ज्या टाइमले मान, ज्या टाइमले नवरदेव पारवर बेना, तो हे वावरतस.
पारवर. सांग रे, येले सांग जाय रे नंबर. अहो, बधीर जाय रे, बोल रे. ते बोलत नाही ना, तू का तुला ठोकू आपण? हा? आवाज करा नाही.
बोला नाही.
हो, तेच काय?
तुम्ही मायना राहणार हो.
आता आज आहे ना, तुमने सर्व असले लई दिसू लाकूड.
लाकूड?
हा, ती बेशावाले.
एवढं एवढं काय?
हो, हो, एवढं एवढं. तमाशाला बेन देवाला जाणार बाबा, तेच का रक्षाबंधन दिवस. हा? जावा नाही, तमाशा कुठे माहिती तुले? हा?
अण्णा कोळी ना अड्डावर.
हो, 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 अड्डावर वावर पाय तिकडे. हा, तमाशा तरी हाजरी चालू आहे. आणि अन बेन देवाना. हा, चल.
चला शांता कांता, आज या गावाची यात्रा. यात्रा जाणार आणि देवाला काही ना काही नवस करणार. तुम्ही काय नवस?
मी पूजा करणार, मी फुले टाकणार, मी नारळ फोडणार, मी बी नारळ फोडणार, मी बी नारळ फोडणार, मी पूजा करणार.
हा.
तू काय नवस करणार?
मी असा काही नवस करणार.
काय?
ह्या देवाला असा नवस करणार, पाच नारळ फोडणार.
हा.
आणि देवाला असा नवस करणार.
हा, कसा?
देवा, आज ह्या गावात जेवढाही म्हातारा असतील, तेवढा आज मना नवरा व्हायलाच पाहिजे.
म्हातारा, म्हातारा नंबर आला लागला.
बाबा, हा. काय बोलली ती बाई? या गावामध्ये तेवढा म्हातारा त्याला होतील म्हणे.
हा.
आणि आज आज मन नवरा व्हायला पाहिजे. भाऊ, पहिला नंबर कोण लागेल ते बी मला माहिती आहे.
कोले?
अण्णाना नंबर लागेल पहिला.
नाही, अण्णाना तर पहिला पण नंबर छे म्हणा.
हा, हा.
अण्णाना नाही लागेल.
हा?
बाबा बाबा लागेल.
नाही,
सर्वांना पहिले कोण पटेल? तू बोल, तू बोल. हा?
ठीक काही नाही. ठीक आहे ना?
केर नंबर लोक रे?
येर.
डोकरा?
हा. तब्येत पाणी? वायनगी आमचा आरोग्य काही?
ए, काही बोलू चुकी रे?
हे काय पाहिलं का तू?
तुम्ही काय लावलंय का?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. या बाया घरांदाराच्या सुटलेल्या दिसतात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आणि तो आठवा ही जरा. आपलाच माणूस होतो.
हा, या बाया घरांदाराच्या सुटलेल्या दिसतात.
सुटलेल्या दिसतात.
डोक्यावरती पदर नाही.
पदर नाही.
त्यांना म्हणा, चपला काढा.
आणि दोन दोन द्या.
बाजूला काढून ठेवा.
बाजूला काढून ठेवा.
जा त्या ठिकाणी.
हा.
जाऊन तिला विचार, तुझं काय नाव?
विकास जोगी.
मी तुला नाही विचारलं, तिला जाऊन विचार.
काय विचारू?
गावाचं नाव काय?
एकलग्न, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव, पूर्व खानदेश.
तुला नाही विचारलं बाबा.
कोणाला बेटा?
मी तुझा बेटा आहे का रे? मी तुझा बेटा आहे का?
मी तुला बाबा आहे का मग?
आजपासून तुला बाबा म्हणणं सोडलं.
आजपासून तुला बेटा म्हणणं सोडली तर.
बस.
सोडलं ना?
हा.
मी ना धरलं.
तिथं धरलं.
काय धरलं?
हा?